नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत करतो. मी आज आहे खारघर येथे आणि आपल्यासोबत महिला पदाधिकारी आहेत आणि आपल्यासोबत सोनाली अंभोरे मॅडम आहेत, ज्या महिला उपाध्यक्ष आहेत जिल्ह्याच्या. आपण त्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. मॅडम, आज बाबासाहेब आंबेडकरांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे, त्याबद्दल आपले विचार सांगा.
सर्वात प्रथम सर्वांना जय भीम. महामानव जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माझं तर असं होतं की कधी कधी नाव घेतलं तरी अंग थरथरतं की एवढं म्हणजे नाव आणि एवढं त्यांचं मोठं हे. आणि दादरला पण मी गेली होती रात्री, खूप मोठी गर्दी, एवढे लोकांना बघून तर माझा अक्षरशः म्हणजे डोळ्याला पाणी. आणि बाबासाहेबांनी आपल्यासाठी काय केलं हे तर कोणाला दाखवून द्यायची गरज नाही, हे सर्वांच्या मनात आहे. आणि सर्वांना आपण आणि आमच्या दलित पॅन्थरमध्ये सर्व महिला अध्यक्ष, त्याच्यानंतर आपले जैन सर्व पदाधिकाऱ्यांनी नाश्त्याची सोय केली, त्यामुळे आम्ही जे बाहेरून लोक येतात त्यांच्यासाठी नाश्त्याची सोय केलेली आहे. बस एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
मी मॅडम आणखी एक तुम्हाला प्रश्न विचारतो की आता मी बघत आहे, जवळ अर्धा तास झाला मला इथे, जेवढ्या गाड्या इथून मुंबईकडे जात आहेत सर्वांना आपण थांबून नाश्त्याची व्यवस्था केलेली आहे, थांबून नाश्ता देत आहेत.
हो. हो. हो, बरोबर. हो.
तर नक्कीच तुम्ही छान, महिलांचा देखील भरपूर प्रमाणात सहभाग आहे दिसतोय मला इथे.
बरोबर.
तर एक तुम्ही एक महिला आहात आणि बाबासाहेब आंबेडकरांचे विचार, तुम्ही तर एक पदाधिकारी पण आहात, तर तुम्ही कशा प्रकारे महिलांपर्यंत पोहोचवता बाबासाहेब आंबेडकरांचे विचार?
हां. हो. अजूनपर्यंत तर म्हणा आम्ही महिलांपर्यंत आमचा एक छोटासाच ग्रुप आहे, आधी आमच्यापर्यंत महिला अजून जमलेल्याच नाही. जर जमायच्याच आहे तर त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांना आव्हान देणार आहे, सगळ्यांना माहिती सांगणार आहे, सर्वांना काही आपलं एकत्रित आणण्याचा प्रयत्न करणार आहेत आणि आम्ही आमचं काम सर्वात प्रथम सर्व एकत्र करूनच हे काम करणार आहे. आणि
नक्कीच महिलांचा योगदान असल्याशिवाय समाज किंवा लोक आपले पुढे जाऊ शकत नाही, ही गोष्ट खरी आहे.
पुढं नाही जाऊ शकत नाही. महिला एक पहिली गोष्ट तर महिलांनी पुढे पाऊल उचलल्यानंतर जे एक महिला पुढे गेल्यानंतर तिच्या मागे 10 महिला येतात का की बाबा ही जर करू शकते तर आपणही करू शकतो, तिला असं वाटतं. जर एखाद्या महिलांनीच हिंमत नाही दाखवली तर तिच्या मागची महिला बोलते नाही मला नाही जमणार. पहिली गोष्ट प्रत्येक महिलांनी, माझं तर हे प्रत्येक घरोघरी जेव्हा हाऊसवाईफ असू द्या नाही तर जॉबवाले असू द्या, पण प्रत्येकाने हा पाऊल उचलला पाहिजे, बाहेरची दुनिया बघितली पाहिजेत आणि बाहेर काय चाललंय काय नाही. प्रत्येक गोष्ट नवऱ्याच्या भरोशावर बसून चालत नाही. प्रत्येक महिलांनी पुढचा पाऊल उचलला पाहिजे, चांगल्या याने काम केलं पाहिजे. आणि मग प्रथम बाबासाहेबांचे विचार आणि त्यांची प्रेरणा आणि एवढं लोकांचं त्यांच्यावरचं प्रेम हे सर्वात पहिलं महत्त्वाचं आहे.
नक्कीच आपल्यासोबत आहेत सोनाली मॅडम, ते छान माहिती सांगत आहेत आणि महिलांनी पुढे आलं पाहिजेत आणि विचार लोकांपर्यंत, पुढच्या महिलांपर्यंत आणि बहुजनांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचवलं पाहिजे.
हो, पोचवले गेलं पाहिजेत. हां.
कॅमेरामॅन दिलीप गायकवाडसोबत सागर पाटील, Maharashtracha Awaj.